buldhana जिल्ह्यातले चिखलीतील साहेबराव बोरकर या शेतकऱ्यानं आपल्या हरण्या नावाच्या बैलाचा तेरावा वाढदिवस अगदी धूमधडाक्यात साजरा केला. या वाढदिवसाची जोरदार चर्चा आहे.
वर्षभर शेतात राबराब राबून आपल्याला अन्नधान्य देणाऱ्या बैलाप्रती आजही शेतकरी कृतज्ञता व्यक्त करतात. चिखली येथील साहेबराव बोरकर या शेतकऱ्यानं आपल्या हरण्या नावाच्या बैलाचा तेरावा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा केला. वाढदिवस साजरा करण्याकरता स्पेशल असा हरण्याचा फोटो असलेला केक मागवण्यात आला, तर उपस्थितांसाठी फराळाची सुद्धा व्यवस्था करण्यात आली होती. हरण्या बैल हा बोरकर परिवारासाठी बैल नसून घरातील सदस्यच आहे आणि म्हणूनच या बैलाचा तेरावा वाढदिवस अतिशय आत्मीयतेनं साजरा करण्यात आला.
घ्यावं लागेल ना.
आता
आज आमच्या हरण्या बैलाचा तेरावा वाढदिवस. हा हा हरण्या आमच्या घरच्या गाईचा, गाय विकत घेतली होती.
याला तुम्ही कधी आणलं होतं?
गाय वारली. गाय वारल्यानंतर आमच्याजवळ काही त्याचं जनावर राहिलं नाही. हा बैल विकला होता दुसऱ्याला. आठ वर्षानं भेट झाली त्याची, तर चाळीस हजारात रिटर्न घेतला आणि त्याचा चार वर्षापासून दरवर्षी आम्ही बावीस ऑगस्टला वाढदिवस क साजरा करतो. तर हा तेरावा वाढदिवस आहे. उद्यापासून चौदावा वर्ष याला सुरुवात होत आहे.